शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का Marshal हे कीटकनाशक झाडामध्ये काय काम करते? तर चला मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया. मित्रांनो, हे सिस्टेमिक व कॉन्टॅक्ट पद्धतीने काम करते, त्यामुळे याचे रिझल्ट पण आपल्याला चांगल्या पद्धतीत पाहायला मिळतात. मित्रांनो, Marshalचा वापर हा कांदा पिकामध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो. व मित्रांनो, रस शोषणाऱ्या किडींमध्ये हे मावा असेल, तुडतुडे असेल, पांढरी माशी असेल, थ्रिप्स असेल याच्यावरती चांगल्या पद्धतीत काम करते. व जमिनीमधील किडींमध्ये हे उधई असेल, खोडकिडे असेल, मुळी किडे असेल याच्यावरती चांगल्या पद्धतीत काम करते. व इतरमध्ये हे खोड पोखरणारे अळाई असेल, पाने गुंडाळणारे अळाई असेल याच्यावरती पण हे चांगले काम करते. मित्रांनो, हे कांदा, कापूस, वांगी, मिरची, डाळिंब, भाजीपाला व फळपिके याच्यावरती याचा उपयोग जास्त प्रमाणात केला जातो. व मित्रांनो, Marshalचा वापर आपण कधी करावा? किडींची सुरुवातीची लक्षणे दिसताच आपण याचा वापर करावा. किडींची जास्त प्रादुर्भाव झाल्यास आपण याचा वापर करावा व सकाळी किंवा संध्याकाळी याची फवारणी घेणे गरजेचे आहे. मित्रांनो, याचे प्रमाण हे फवारणीसाठी आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी 400 ml घ्यायचे आहे व ड्रिंचिंगसाठी एकरी 1 लिटर याचा वापर करायचा आहे. नमस्कार मित्रांनो, अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो नक्कीच करा. धन्यवाद.